गुड मॉर्निंग. आजची सकाळ आमच्यासाठी खूप एकदम हॅपी पण असणार आहे आणि थोडीशी सॅड पण असणार आहे, कारण आम्ही आता इकडे एवढे 5-6 दिवस राहिलो आणि आज आम्ही घरी जाणार आहोत, म्हणजे कर्जतला. आणि बाबा आत्ता आमच्यासाठी फणस देतात काढून.
गाईज, तुम्ही बघू शकता इथे किती फणस आहेत.
एक बाबाने काढलाय.
इथे बघा फणस. आणि आता बाबा फणस काढत आहेत.
तर बाबा काढतायत फणस आणि इथे कोकणात प्रत्येक ठिकाणी झाडांना 5 ते 10 फणस नक्कीच असतात.
भाजी करून खावा.
का? हाय करा असं पण दाखवू आपण नंतर. आता तिकडे पुढे अजून एक झाड आहे, आम्ही तिथे पण चाललोय.
ओ बाबा, इतना बडा है वो.
जाम मोठं आहे.
ए, अजून तिकडचं एक घ्यायचं का मोठं?
मच्छी दारावर पण येते. आया बागडेच का फक्त? कसे ते?
100ला चार. मासे महागच होतात असे.
चार.
50चे दोन. हो, काय करतलो म्हातारीसाठी घेऊ होय ते.
100चे ना.
हो.
बघा इथे किती छान टिपक्यांची रांगोळी काढले.
आजीला घे.
आजी, बाय बाय. चाललो आता.
तुम्ही ओळखलं का आम्हाला?
ओळखू ना, तुम्ही ओळखाल ना. इथले हे फ्लावर्स वगैरे खूप आवडले म्हणून बाबा माझ्यासाठी देत आहेत कमी ते कुंडीत लाव बोलतात घरी जाऊन. कृष्णकमळ म्हणजे आपल्या इकडे बघायला तर नाहीच भेटत, सो that's why मी आता घेऊन चालले. बघू ते जगतीलच ते, I think so. खूपच छान आहे पण तो बघ ना. कमळाची खासियत अशी आहे की ती 10 वाजता फुलतात सकाळी, म्हणजे बाकीच्या टाईम ती कोमजलेली असतात असे. चलो let's go. आता आम्ही घेतले, बघू शकतात का.
हे बघ इथे याच्यात.
काय नाही पिलू, आम्ही चाललो.
हे बघ याच्यात.
पिल्ला काय रे पिलुलू?
तर आता बॅगा सगळ्या भरल्यात आणि आता निघणार होतो आम्ही. शिव झोपलाय.
या कधी आता, कधी या तुम्ही? तुम्ही आता.
चला बाबा, या तुम्ही आता आमच्या इथं.
छान वाटते मला.
आणि दुःख नाही होत बाबू आपल्या.
दुःख कशाला दाखवायचं? लोक मला म्हणते रडकी आहे पोरगी. झोप आले ग त्याला.
हो.
बाबा कुठे?
काय बब्बिया?
ते काय बाबा?
एवढी जडी बॅग.
चला येतो का उभ्या?
चला चला.
येतो बब्बू.
आई, आता आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे आम्ही आता डायरेक्ट कर्जत का गणपतीपुळ्याला थांबू थोडंसं आणि डायरेक्ट घरी जाणार आहोत. आणि आम्हाला सगळ्यांना खूप वाईट वाटतंय. शुभम दादा तर खूपच जास्त वाईट वाटते, म्हणून तो डायरेक्ट तिकडे बघायला लागला.
अजून एक दिवस स्टे आहे का तुम्हाला?
आम्हाला नको, तुला पाहिजे ना?
रेस्ट साठी.
रेससाठी, येस. आता अशा बॅगा बिगा.
नाही, पण यांना जायचे जॉबला तर काय.
हां, त्यांना जॉबला वगैरे जायचं म्हणून. ओव्हर ॲक्टिंग नाही गाईज.
गाडी साईडला.
त्याच्याकडे बघ ना.
हा, तिथं काय गरज आहे?
Bye bye.
चला.
Bye bye.
Bye bye. Bye bye दादा.
हो. तर आम्ही आलोय गौरीवणीच्या मामाच्या घरी आलोय आता. जस्ट ब्रेकफास्ट करतोय.
सांगते, परमिशन दिले दादा.
आम्ही आता आलोय मितालींच्या घरी आणि इकडे त्यांच्या समोर असं आहे ते म्हणजे दुकान. हे ओव्हरऑल पूर्ण दुकान आहे ते म्हणजे मितालीचं. आणि तिकडे त्यांचं बॅक साईडला घर आहे. घर पण एकदम सुंदर आहे, तुम्हाला मी दाखवते. एकदम मोठं घर आहे. इकडे एक रूम आहे, त्याच्यानंतर इकडे किचन आहे आणि ह्या आहेत मामी आणि इकडे चूल वगैरे. आणि ती रूम डायरेक्ट इकडे इकडे निघते आणि खूप मोठे मोठे रूम आहेत आणि बाहेर पण तिकडे आहे. एकदम छान. Then इकडे पण रूम आहे एक मोठी एकदम आणि इथे पण रूम आहे. खूप रूम्स आहेत. आणि इकडे देवासाठी स्पेशल रूम आणि इकडे बॅक साईडला खूप छान त्यांनी झाडं वगैरे लावलेत. एक सोनचाफ्याचं झाड लावले. Then काय काय बोल, खूपच छान. आणि तिकडे एकदम भारी त्यांनी केलंय, ते दाखवते मी. इकडे एक बदामाचं झाड लावलंय. काय ओव्हरऑल बॅक साईडचा व्ह्यू पूर्ण. आणि इकडे अजून एक ते साठी केलंय. खूप छान घर आहे, एकदम भारी, एकदम मोठं आणि एकदम मस्त असं घर आहे इथलं मितालीचं. सो चलो आता चिकूचं झाड पण आहेत आणि त्याला चिकू पण आलेत. हे बघा. मयुताई आली आणि मयुताई आले लेट आणि आम्ही आज चाललोय घरी. मयुताई, काय वाटतंय तुला?
काहीच नाही वाटणार, छान वाटतं.
छान वाटतंय.
फिरायला भेटलं असतं.
मग फिरायला भेटला असं मस्तपैकी.
चला.
राज <laughs> कसं दिसतोय बघ. आम्ही सगळे झोपलेलो गाईज गाडीत. आता इथे थांबलोय. डायरेक्ट स्लिप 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 करतच जाणार आहे आम्ही.
हा लगेच सौरभ दाखवा साला.
पाणी काय पाणी ते पाणी.
इकडे एंट्रीलाच पैसे घेतात. अशा प्रकारे गाडी आमची पार्क केली आहे इकडे आणि आता आम्ही बाप्पाचं दर्शन करायला चाललोय. बघूयात. इकडे पूर्ण पार्किंग आणि आंघोळीसाठी सोय वगैरे केली आहे इकडे. पूर्ण 24 हवर्स चालूच असतं ते. एकदम जवळ आहे ना मंदिराच्या?
एकदम म्हणजे एकदम जवळ.
म्हणजे तो बाप्पा मंदिरात समुद्रात ना आला का बाहेर?
हा.
भारीच सुंदर असा बाप्पाचा गेट तुम्ही बघू शकता. ते ह्या कमानीतून आम्ही आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. मंदिराच्या समोरच अगदी एवढा भला मोठा समुद्र आहे आपल्याला असं दिसून येतंय.
तर हा गणपती बाप्पा प्रकट झाल्याचा दृष्टांत भिडे यांना झाला. हे गणपतीपुळे गावातील प्रमुख होते. मुघलांच्या काळात म्हणजे साधारणपणे इसवी सन 1600च्या पूर्वी त्यांच्यावर संकट कोसळले होते. आलेले संकट निवारण झालं तरच मी अन्नग्रहण करेल असा त्यांचा निश्चय होता व त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना सुरू केली व त्यांना एके दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी दोन गडस्थळावर दंतयुक्त स्वरूप डोंगर हेच आहे. माझी सेवा पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल. या दृष्टांतानंतर भिडे यांनी हे स्थान शोधून काढले. तसेच नवसाला पावणारा बाप्पा व आपली इच्छा मनोकामना पूर्ण करणारा बाप्पा या नावाने गणपतीपुळे हे स्थान खूप प्रसिद्ध झाले.
तर तुम्ही बाहेरचं बाप्पाच्या मंदिराचा व्ह्यू बघू शकता. अतिशय सुंदर असं व्ह्यू आहे आणि त्याच्या समोरच अगदी भला मोठा समुद्र आहे. तर हा आहे गणपतीपुळ्याचा बीच, जो की खूप सुंदर आहे.
आताच आमचं बाप्पाचं दर्शन झालं आणि आतमध्ये पण खूप गर्दी आहे तिथे दर्शनासाठी आणि आतमध्ये कॅमेरा वगैरे काहीच अलाव करत नाही, शूट वगैरे. तर आम्ही आलोय थेट प्रसाद घ्यायला आणि तिथे खूपच रांग आहे आणि 25 रुपयाला एक पॅकेट, त्याच्यामध्ये 2 लाडू असतात आणि खूपच छान प्रसाद आहे. तुम्हाला तर लाडू खूपच आवडतात. तर आपण जेवढे लाडू घेऊ तशी एक अशी एक रिसीट दिली जाते तिथे आणि मग नंतर ती पुढे जाऊन द्यायची, मग ते आपल्याला पॅकेट देतात लाडूचं.
खूप प्रसाद घेतलेला आहे गाईज. आता आम्ही आणि आमचं दर्शन वगैरे खूप छान झाले. आता आम्ही घरी चाललो. हो ना, वाटायला लागतं त्यामुळे घ्यायला लागतात.
राजला सांग ना, घ्यायला सांग अमर दादाला.
आणि हा इच्छापूर्ती बाप्पा आहे. इथे उंदीर मामाच्या कानात सांगितलेली गोष्ट खरी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर चला आपण पण सांगूयात एक गोष्ट बाप्पाला.
बघू शकता मंदिराच्या बॅक साईडलाच हे मार्केट आहे, जिथे काही आपल्याला सामान वगैरे घ्यायचं असेल तर आणि मोदक स्वीट्स वगैरे भेटतात.
तर विविध प्रकारच्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत, म्हणजे की शोपीस, खेळणी, लहान बाळांसाठी प्रसाद आणि आपल्याला हवे त्या गोष्टी इथे आहेत.
गाईज आता इथे कोकम वगैरे प्रत्येक पदार्थ इथे भेटतात, काजू बिजू वेगवेगळ्या फ्लेवरचे. आणि इथे कोकम शॉपी आहे.
तिथे घ्यायचंय का?
2 रुपयात वजन करा पहा. वेगवेगळ्या प्रकारचे कोकम सरबत आहेत, हापूस आंबावडी, मसाला, मालवणी मसाले,
55 रुपये.
काय हापूस आंबा, मावा, माव्याचा आंबा केलाय बघ,
कितीला आहे?
85 रुपीज. आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे पण असलेले आहेत तिथे. काय आहे अजून, खारुडे, पापड्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे सरबत. त्याच्या समोरच नाश्त्यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. आणि आता राजू वजन करतोय, तर आपण बघूया तो कसं वजन करतोय. आणि ऑल केलं वजन किती?
अरे आहे 2 रुपये सुट्टे सुट्टे मी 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 41 आहे.
40 आहेत का?
त्या लाडूचे वजन नको धरू, आधी जाड आहे.
ए बघ
साईज माझ्यापेक्षा जास्त असेल.
44 आहे.
कसं शक्य आहे?
म्हणजे 45 दिलं.
माझं 47 आहे, साईज 45
49, 49,
44 आहे.
9 5 झालं.
44. त्याच्यामध्ये एक अजून गेलं तर 45.
44.9.
बाबा.
नको माझं. आणि खाजा घेतलाय. आंबावडी पण का ही मोठी आहे डायरेक्ट.
नाही तो दीदी तुझं पॅकेट.
तर खूप खूप छान अशा विविध प्रकारच्या मूर्त्या आहेत इथे आणि बाप्पाचा प्रसाद पण इथे अवेलेबल आहे.
कितीला आहे?
70 रुपये. तर आता सुंदर अशा प्रकारे गणपती बाप्पाचे दर्शन झालंय आणि आता इथून आम्ही पहिले जेवायला जाणार आहे हॉटेलमध्ये आणि नंतर मग घरी निघू.
अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आहोत हॉटेलमध्ये. आता कुठल्या तरी हॉटेलमध्ये आम्ही जातो, जेवतो आणि मस्तपैकी निघतो घरी जाण्यास. सोलकढी फेमस आहे इथलं सोलकढी.
बसलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि ऑर्डर केलं इथे. आणि इकडे 4 म्हणजे 3:30-4च्या नंतर सगळे शॉप्स वगैरे बंद होतात. ॲक्च्युली
नको ते आंबोली.
आंबोळी. तर मी मस्तपैकी घेत होती निसर्गाचा आस्वाद आणि इकडे तुम्ही बघू शकता सगळे झोपलेत, कारण खूप दमलोय. 6 दिवस आम्ही लिटरली एक पण दिवस वेस्ट नाही केला, रोज फिरत होतो. सो काय सौरव दादा? सौरव दादा बोलतो की एवढ्या लांब कुठल्या तरी पोरीशी लग्न करणं म्हणजे जाम टेन्शन आहे, त्याचा कंबाडा वाकडा झाला असं बोलतोय ना.
शेवटी साईच्या अंगावर पाय देऊन झोपतो तेव्हा मला काय नाही त्रास.
आता बाबा, आता मी झोपाय, सगळी झोपलेली, मी आता जाग होतो.
अरे बघ, ह्योच पाय त्यांचा.
अरे दोन.
आणि त्याचे मित्र येत्या सुट्टीत बाहेर फिरायला जायचं ठरवतात.
सुनील म्हणजे माझे पप्पा.
सुनील, मंगेश, राहुल आणि अक्षय हे चौघे कॉलेजपासूनचे मित्र.
अक्षय.
पप्पांबरोबर फिरायला गेला.
कॉलेज संपलं आणि सगळे जॉबलाही लागले.
बघा अक्षदा भूते साईल. ओ my God.
December.
पहिली गेलेली तर ते चाललेले भर पावसात एका ठिकाणावरून, त्यांच्या फार्म हाऊस होता तिकडं, त्या फार्म हाऊसवर चाललेले ना, तेव्हा तो घाट उतरताना तिकडं कोण नव्हतं.
हा.
तर त्यांच्या पाटणं एक गाडी आली, वॅगनर होती. ती वॅगनर आहे ना पुढच्या साईडून पूर्ण चेंबलेली आणि पाऊस पडतोय तर ती वॅगनर ओली पाहिजे ना, तर ती वॅगनर ओली बिली नव्हती, सुकलेली वॅगनर होती.
कसं काय?
आणि अमरदादाच्या साईडला म्हणजे ड्रायव्हरच्या सीटवर एक माणूस ड्रायव्हिंग करत होता, पण तो त्याच्या डोक्या बिक्यातनं रक्त येत होतं आणि आपाप गाडी पुढं चाललेली आणि पाठी त्याची पोरगी बसलेली, आपला कुठला कलर होता, येल्लो कलरचा ड्रेस घालून, तिच्या पण डोकं बिकं फुटलेलं आणि रक्त येत होतं, तरी पण ती गाडी पुढं चाललेली. म्हणजे दोघं मेलेले तरी ती गाडी पुढं चाललेली कंटिन्यू त्यांच्यासोबत.
आत्मा असेल त्यांची.
तरी पण त्यांनी गाडी थांबून बघितलं, पूर्ण फॅमिलीनी बघितलं, आणि असं नाही की एकट्यानेच बघितलं, पूर्ण फॅमिलीला दिसलं.
मग रिअल असेल.
त्याने थांबून विचारलं.
मिहीर दादाला बाई पण दिसलेली एक. मिहीर दादांनी स्टोरी नाही सांगितलेली आपल्याला, आपण फार्म हाऊसवर
हा, स्कूटीवरनं चाललेला.
हा, पहिल्यांदा.
स्कूटीवर ना, मग आम्ही होतो ना तेव्हा 3-3 3:30 वाजेपर्यंत मिहीर दादा सांगत होता सगळं. त्याला खरं खरं दिसले, पण तो एकटा फार्म हाऊसवर राहतो खाली तरी पण एवढ्या ह्याच्यात.
हे बघ, घाटावर असतंच कधी पण बघ, लोणावळ्याचं घाट धर, कोकणातलं घाट धर किंवा कुठला पण धर, तिथे असतातच असतात.
मिर्झा डेंजरला आहे ना पण शुभम दादा एकटा मार.
तर गाईज, आता आपला ब्लॉग एंड होत आहे आणि आता आपण
नाही काही अजून ब्लॉग राहणार आहे थोडा वेळ, पुढे चेक करा.
आणि.